कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कर्मचारी मनोहर चंदर कांबळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत दोन जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव साली सेवेत दाखल झाले होते. त्याची सेवा अठ्ठावीस वर्षे पूर्ण झाली असून ते कल्याण डोंबिवली महानगरपालिका आय प्रभाग घनकचरा विभागातून सेवानिवृत्त होत आहेत. या निमित्ताने त्यांच्या सेवानिवृत्त निमित्त एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला सर्व कर्मचारी, अधिकारी, सहाय्यक आयुक्त भरत पवार, सहाय्यक आयुक्त राजेश सावंत, सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप, सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, निवृत्त सहाय्यक आयुक्त संजय साबळे, निवृत्त सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर, नितीन चौधरी, विजय रसाळकर, ज्ञानेश्वर मोरे, ढोक मॅडम, गोसावी मॅडम तसेच नातेवाईक मित्रमंडळी उपस्थित होते. तसेच समस्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचारी उपस्थितीत होते. आलेल्या सर्व मित्रमंडळी, नातेवाईक तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांनी मनोहर चंदर कांबळे हे एक प्रामाणिक कर्मचारी होते व गरीब स्वभावाचे होते असे देखील कौतुक केले. रवींद्र जाधव, कल्याण.
मनोहर कांबळे हे दोन हजार वीसपासून आय वॉर्डामध्ये आहे. ही जवळ दोन हजार तेवीसला माझी इथे बदली झालेली आहे. तिथपासून ते माझ्या कॅबिनवर काम करत आहेत. अत्यंत प्रामाणिक आणि त्यांचे एक वैशिष्ट्य मला सांगावंसं वाटतं. संध्याकाळी कितीही वाजले ते म्हणत नसत की बाबा साहेब आठ वाजले, नऊ वाजले, आता जाऊ का घरी. उलट ते विचारते, साहेब काही नाश्ता वगैरे आणू का, काही घेऊन येऊ का, उद्या यायचं आहे का. असे कर्मचारी मिळणं आत्ता खूप कठीण आहे. प्रत्येकजण इथे कायद्यावर बोट ठेवतो, रविवारी सुट्टी पाहिजे, शनिवारी सुट्टी पाहिजे, पण त्यांनी अजिबात हे नाही केलं. एवन त्यांना जेव्हा रजेची आवश्यकता होती आणि ते माझ्याकडे आले, त्यांनी एक सुंदर वाक्य मला बोलले, साहेब मी जरी रजेवर जात असेल तेव्हा तुम्ही मला सांगा, मी कधीही इथे येऊन काम करायला तयार आहे. अरे म्हटलं असं नसतं, आज तुम्ही रिटायरमेंटला आलात, तुमची एवढी रजा शिल्लक असताना सुद्धा तुम्ही ही रजा घेता, ही खूप छोटी आहे, तुम्हाला मी रजा देतो. आणि त्यांनी रजा थोडीशी का होईना उपभोगली, त्यात थोडंसं मलाही बरं वाटलं. मी आस्थापना विभागाला एक विनंती करतो की त्यांचे जे काही देणं आहे आपलं, म्हणजे ते ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटी असेल, फंड असेल आणि इतर जे काही पगार वगैरे देणं आहे ते लवकरात लवकर त्यांनी द्यावं. पेन्शन पेन्शन पण लवकरात लवकर चालू करावी अशी मी विनंती करतो. आणि त्यांचं पुढचं आयुष्य सुखी जावं, समाधानी जावं, चांगल्या आरोग्याला आरो आरोग्यवर्धक जावं, त्यांनी खूप फिरावं, परदेशी भ्रमण करावं अशी तर माझी इच्छा आहे. हां, आणि पुढील वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द मी इथे थांबवतो.
वाटतं.
सर्व्हिस माझी चांगली झाली. अठ्ठावीस वर्षे चांगलं जीवन गेलं माझं.
शासन.
चांगले चांगलं झालं, म्हणजे चांगलं झालं. आणि अ, माझे जे जे स्टाफ होता टोटल सगळ्या माझ्या सगळ्यांनी समजावून घेतले आणि काही गोष्टी जर चुकल्या असेल स्टाफला पण क्षमा मागतो. सुखात आणि आनंदात गेले. सोबत कर्मचारी पण मला चांगले होते आणि सगळं आम्ही मिळून आम्ही पहिल्यापासून चा- प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्याच्यावर मला काय काही असं वाटत नाही.